शेतकरी मित्रांनो नमस्कार. स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज रोजी आपण आहे आपल्या हळद प्लॉटमध्ये. मित्रांनो, हा जो पाठीमागे आपण हळद प्लॉट बघत आहे हा जवळपास 60 ते 70 दिवसाचा हळद प्लॉट झालेला आहे. मित्रांनो, अशा अवस्थेमध्ये जो हळद पिकाचा कालावधी असतो तो फुटवे काढण्याचा कालावधी असतो. अशामध्ये आपण आपल्या हळद पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे निघाले पाहिजे याकरिता आपण दुसरा भेसल डोस देण्याचं काम करीत आहे. त्यासोबत जे घेणार आहे आपण 11-30-14 सोबत सल्फर, मॅग्नेशियम, बोरॉन, झिंक असणारं क्रॉपटेक 80 किलो सोबत 25 किलो युरिया आणि 25 किलो पोटॅश देऊन आपल्या हळद पिकाच्या जो बेडमध्ये आपण हा टाकणार आहे आणि सोबतच पॉवर टिलरच्या सहाय्याने माती लावण्याचं काम आपण हळद पिकामध्ये करणार आहे. चला तर बघूया आपण हळद पिकामधील जो बेसल डोस आहे आपण कशा प्रकारे टाकत आहे ते. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की आपण खत दिल्यानंतर पॉवर टिलरच्या सहाय्याने अशा प्रकारे याला माती लावलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारे याला भर आपण दिलेला आहे. बघू शकता तुम्ही, जवळपास 60 ते 65 दिवस या हळद पिकाला आपल्या झालेले आहे. या ठिकाणी बघू शकता फुटवे कशा प्रकारे हळद पिकांना आलेले आहे आपल्या.